मी स्वतः लिहिलेलं भारूड. मला पंढरीला जायचं. पंढरीची वारी आली, आता गटुडं बांधायचं. पंढरीची वारी आली, आता गटुडं बांधायचं. गटुडं बांधायचं बाई मला वारीला जायचं. गटुडं बांधायचं बाई मला वारीला जायचं. ठरलं तर विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. हो. पंढरीच्या बाजारात बाई मला टाळविना घ्यायचं. पंढरीच्या बाजारात बाई मला टाळविना घ्यायचं. टाळविना घ्यायचं बाई मला वारीला जायचं. टाळविना घ्यायचं बाई मला वारीला जायचं. जाऊया चला. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. हो. पंढरीच्या बाजारात आबीर बुक्का तुळशी घ्यायचं. पंढरीच्या बाजारात आबीर बुक्का तुळशी घ्यायचं. आबीर बुक्का तुळशी घ्यायचं बाई मला विठ्ठलाला व्हायचं. आबीर बुक्का तुळशी घ्यायचं बाई मला विठ्ठलाला व्हायचं. निघूया. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. हो. विठ्ठल रुक्मिणीचं बाई मला दर्शन घ्यायचं. विठ्ठल रुक्मिणीचं बाई मला दर्शन घ्यायचं. दर्शन घ्यायचं बाई मला गरुड खांबाला भेटायचं. दर्शन घ्यायचं बाई मला गरुड खांबाला भेटायचं. भेटूया चला. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायचं. हो. विठ्ठलाची तुळशी माळ बाई मला गळ्यात घालायचं. विठ्ठलाची तुळशी माळ बाई मला गळ्यात घालायचं. गळ्यात घालायचं बाई मला वारकरी व्हायचं. गळ्यात घालायचं बाई मला वारकरी व्हायचं. होऊया की. विठ्ठल विठ्ठल गायाचं मला पंढरीला जायाचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं मला पंढरीला जायाचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायाचं. हो. वंदन करून महाद्वारी बाई मला भारूड गायाचं. वंदन करून महाद्वारी बाई मला भारूड गायाचं. भारूड गायाचं बाई मला प्रपंचाचं गारूड उतरायचं. भारूड गायाचं बाई मला प्रपंचाचं गारूड उतरायचं. खरंय की. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायाचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायाचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायाचं. पंढरीची वारी आली आता गटुडं बांधायचं. गटुडं बांधायचं बाई मला वारीला जायाचं. चला चला. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायाचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायाचं. विठ्ठल विठ्ठल गायाचं बाई मला पंढरीला जायाचं. माझं भारूड आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.